छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य आणि पराक्रमी इतिहास या महाराष्ट्र भूमीला आपल्याला शिवरायांच्या आणि संभाजी राजांच्या रूपाने लाभलेला आहे. छावाच्या माध्यमातून हा इतिहास दाखवण्यात आला. छावा चित्रपट गेल्या कित्येक आठवड्यापासून थिएटर चित्रपटगृहामध्ये प्रचंड गर्दीत चालतो आहे. आज कोल्हार या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव समिती तसेच डॉक्टर सुजयदादा युवा मंच यांच्या वतीने संयुक्त विद्यमानाने छावा चित्र.
कोल्हार येथील महिलांनी पाहिला हिंदू धर्मरक्षक छावा चित्रपट. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार येथे सुजयदादा विखे पाटील युवा मंच व महाशिवरात्र महोत्सव समितीच्या जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना छावा चित्रपट दाखविण्यात आलाय. छावा चित्रपट दाखविण्यापूर्वी वसंतराव मोरे, नितीन शेठ कुंकुलोळ, भरत खर्डे, स्वप्नील निबे, श्रीकांत खर्डे, पंढरीनाथ खर्डे, आबासाहेब खर्डे, भैया गोसावी, सचिन अशोक राऊत, गोरक्षनाथ खर्डे आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून चित्रपटास सुरुवात केली. हा चित्रपट पाहण्यासाठी सुमारे दोनशे महिला उपस्थित होत्या. कोल्हार येथील महादेव मंदिराच्या प्रांगणातून लोणी येथील नाथगंगा चित्रपटगृहात चित्रपट दाखविण्यात आला. यावेळी महिलांना चहा व नाश्त्याची योग्य सोय करण्यात आली होती. चित्रपट सुरू होण्यापूर्वी या व संपल्यावर महिलांना घरी सोडण्यासाठी बसची व्यवस्था करण्यात आली होती. घरी जाण्यापूर्वी महिलांनी शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या घोषणा देऊन जय जयकार केल्यानं परिसर दणाणून सोडला. छावा चित्रपटातून संभाजी महाराज धर्मासाठी मरण पत्करले, प्रत्येक हिंदूंनी आपल्या धर्मासाठी जगले पाहिजे, हीच शिकवण या चित्रपटातून मिळाली आहे. यावेळी सुजयदादा विखे पाटील युवा मंच व महाशिवरात्र महोत्सव समितीचे अध्यक्ष अक्षय रवींद्र मोरे पाटील, कौशल दळवी, ओम राजभोज, अनिकेत राजभोज, ओम सातपुते, शिवराज विखे, अच्युत सोनवणे, अनवर कलंदर, सोहम बोरुडे, तन्मय राजभोज, आशिष कुंभकर्ण, आशिष मोरे आदी उपस्थित होते. चित्रपट पाहिल्यानंतर सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
सुजयदादा विखे पाटील युवा मंच आणि महाशिवरात्री महोत्सव समिती निमित्त आज सर्वांना महिला दिनी महिला दिनानिमित्त छावा हा छावा हा चित्रपट दाखवण्यात आला. त्याबद्दल आपण सर्वांच्या प्रतिक्रिया घेऊया. कसा वाटला त्यांना मूवी? तुम्ही सांगा, तुम्हाला कसा वाटला पिक्चर?
आज आम्हाला जो छावा हा पिक्चर दाखवला, छान वाटला. जो इथे जुना इतिहास होता तो आठवला आम्हाला आणि ते पाहून म्हणजे अंगाला अक्षरशः शहारे आले आणि छान वाटलं. महिला दिनानिमित्ताने आम्हाला पिक्चर दाखवला, त्यांचे आम्ही आभारी आहोत.
जय भवानी, जय शिवाजी. अक्षय मोरेचे सगळ्या महिला महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या महिलांच्या वतीने त्याचं हार्दिक स्वागत करतो आम्ही की त्यांनी एवढ्या सगळ्या महिलांना इथं आज पिक्चर दाखवला तो. त्याच्या मनापासून सगळ्या महिलांच्या वतीने लता चंद्रभान शेलार, भाजपचे अध्यक्ष, त्या वतीने मी त्याचं अभिनंदन करते.
मी अक्षय दादा मोरेचे आभार मानते, कारण जो इतिहास घडून गेलेला आहे तो इतिहास त्यांनी सगळ्यांच्या क- ग्रुपच्या कोल्हार शिवरात्री महोत्सव समितीच्या वतीने सगळ्यांना निदर्शनास आणून दिला आणि जे काही संभाजी महाराजांचा इतिहास माहीत नव्हता काही महिलांना, तो आज त्यांनी दाखवून दिला. त्याबद्दल ग्रुप कोल्हार ग्रुपच्या वतीने मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
इतिहास आता समोर आला आहे. आपल्या राजांचं जे आपल्या समोर जे झालं आहे ते दाखवण्यात आलं आहे खरं या चित्रपटाच्या माध्यमातून आणि खरा इतिहास आपल्या समोर आला आहे. याच्यातूनच मी आपलं मनोगत व्यक्त करते.
आज शंभूराजे, छत्रपती शंभूराजांचा जो महिला भगिनींनी, माता भगिनींनी जो चित्रपट पाहिला, लहान लेकरांनी पाहिला, त्याच्यातून बरेचसे असे शंभूराजे घडणार आहेत आणि घडून राहिले. तेव्हा ह्या राजाला कोटी कोटी सलाम आणि कोटी कोटी प्रणाम. असे राजे छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती संभाजी राजे, राजमाता जिजाऊ असे सगळे भोसले घराण्यातले राजे न भूतो न भविष्यती असे या आपल्या अं, देशात होऊन गेलेले, त्यांना कोटी कोटी प्रणाम.
भगवतीपूर. आज जो आम्ही छावा हा सिनेमा पाहिला त्यानिमित्तानं आजच्या भाव्या भावी पिढीला, पुढच्या मुलांना हा संभाजी महाराजांचा इतिहास आणखीनच विस्तार विस्तृतपणे समजणार आहे. त्याच्यामुळे मी आभार मानते सर्वांचेच. संभाजी महाराजांनी जो काही धाडसानं जो काही औरंगजेबाला त्याच्याशी मुकाबला केला तो आम्हाला प्रकर्षानं जाणवला आणि या भावी पिढीला खूपच छान पद्धतीने समजला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
जो मूवी बघण्यात आला संभाजी राजांचा, जो इतिहास ऐकलेला होता, बघितला होता, पण बऱ्याच लहान मुलांना बघ माहिती नव्हता आणि त्यांच्या आज बघण्यात आला. आणि जे संभाजी राजांचं जे कर्तृत्व आहे, त्यांची जर जी वागणूक होती आपली मराठी स्त्रियांना, त्यांनी मराठीच काही त्यांनी समोरच्या कुठल्याही स्त्रीला खूप प्राधान्य देतं, त्यांना खूप याच्याने वागवलेलं होतं. मी त्यात पिक्चरमध्ये बघितलं, जरी तो शत्रूचा मुलांचा मुलगा होता, तो रडत असताना त्यांनी त्याच्या आईच्या स्वाधीन त्याला केलं. मला ही गोष्ट फार आवडली. आणि संभाजी राजांबद्दल खूप काही ऐकलेलं होतं, बघितलेलं नव्हतं, पण ऐकलेलं खूप होतं आणि आज ते बघण्यात आलं व्हिडिओमधून, सॉरी पिक्चरमधून. आणि त्यांनी जे बलिदान दिलं आहे, आज मला मी मराठी असल्याचा मला खूप खूप अभिमान वाटतोय की मी आज संभाजी राजांच्या मातीत लहानाची मोठी झाली. मला ह्या गोष्ट खूप खूप अभिमान वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
श्री छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते, हर हर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.